मित्रांनो, मनुवादाचा धोका हा बहुजनांपेक्षा ब्राह्मणांनाच जास्त आहे. होय, ऐकून आश्चर्य वाटेल पण हे सत्य आहे. आज जो मनुवादाचा उन्माद वाढलेला आहे, राजकीय पक्ष हे गुंडांच्या टोळ्या बनलेले आहेत. आमदार मंत्री खुलेआम गुंडगिरी करत आहेत आणि धर्माच्या नावाखाली लाडके देवेंद्र पंत त्यांना संरक्षण देत आहेत. हे वरवर जरी चित्र काही मनुवाद्यांना आनंद देणारं वाटत असलं तरी याचा त्रास सर्वात जास्त बहुजनांपेक्षा ब्राह्मणांनाच होत आहे आणि होणार आहे. मित्रांनो, बहुजनामध्ये तीन प्रकारचे बहुजन आहेत. येथे बहुजन म्हणजे Maratha, O B C, S C, S T असं गृहीत धरा. बहुजनामध्ये एक प्रकारचा बहुजन हा ओरिजिनल संविधानवादी आहे, अर्थात शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या विचारधारेला मानणारा आहे. दुसरा बहुजन जो स्वतःला हिंदुत्ववादी समजतो परंतु तो आहे ब्राह्मणवादांचा मानसिक गुलाम. आणि तिसरा बहुजन आहे जो इकडेही नाही आणि तिकडेही नाही. तिसरा बहुजन हा धार्मिक आहे पण उन्मादी नाही. देव, धर्म, घर, कुटुंब, संसार, मित्र एवढंच त्याचं आयुष्य आहे, विश्व आहे. सोबतच लोकशाहीवरही त्याचा विश्वास आहे. अगदी ब्राह्मणामध्येही सेम हेच तीन प्रकार आहेत. एक वर्ग आहे जो स्वतःची व्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी, बहुजनांना गुलाम बनवण्यासाठी हिंदुत्वाच्या नावाखाली बहुजनांना भडकवण्याचं काम करत असतो. लोकशाही, संविधान, समता या गोष्टी त्यांना मान्य नाहीत व त्यांच्या अधीन गेलेल्या बहुजनांनाही हे मान्य नाही. देव, देश, धर्म म्हणत मुस्लिम, ख्रिश्चन आणि संविधानवादी बहुजन यांच्या टार्गेटवर असतात. दुसरा ब्राह्मणांचा वर्ग आहे जो पूर्णपणे संविधानवादी आहे आणि हळूहळू आता यांची संख्या खूप मोठी झालेली आहे. राजू परुळेकर, निखिल वागळे असे अनेक उदाहरणं आहेत. फक्त ही नावे सर्व महाराष्ट्राला माहीत असणारी नावे आहेत म्हणून सांगितलं. आणि तिसरा ब्राह्मणांचा वर्ग आहे जो अगदी तिसऱ्या बहुजनांप्रमाणे आहे, ना इकडचा ना तिकडचा. आता यामध्ये बहुजनांची परिस्थिती पाहिली तर तीनही बहुजनांना एवढा त्रास नाही. काही झालं, कितीही गुंडगिरी जरी वाढली तरी संविधानाचा बेस नावापुरता का होईना राहणार आहे. फारच भिडेने हँग केलेले काही मुठभर बहुजन जर सोडले तर मनुवादी बहुजन आणि संविधानवादी बहुजन हे ग्राउंड लेवलवर एकमेकांचे नातेवाईक आहेत, एकमेकांचे मित्र आहेत, त्यांचे एकमेकांचे हितसंबंध आहेत. अनेकांनी याला राजकीय स्वरूप दिलेलं आहे आणि आपापला स्वार्थ साधत आहेत. आता पुढं जाण्या अगोदर एक घडलेलं उदाहरण सांगतो. प्रमोद महाजन म्हणजे भारतीय जनता पार्टी असं सूत्र एकेकाळी होतं. आज भारतीय जनता पार्टीची राज्यात आणि केंद्रात सत्ता आहे, एक हाती सत्ता आहे. प्रमोद महाजन यांच्या भावाच्या पत्नींची जागा धनंजय मुंडे किंवा त्यांच्या गुंडांनी हडपल्याचं संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. आता या महाजनताई ब्राह्मण आहेत, सत्ता भाजपची आहे, मुख्यमंत्री ब्राह्मण आहे, तरीही त्यांना न्याय भेटला का? न्यायासाठी त्यांची किती फरफट झाली. म्हणजे ही व्यवस्था बघा कशा पद्धतीने काम करत आहे. आज ब्राह्मण वर्ग शिकलेला आहे, लक्षात ठेवा, आज ब्राह्मण वर्ग शिकलेला आहे, वेल सेटल आहे. जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के समाज हा सधन आहे, स्वतःच्या पायावर उभा आहे. आपला देवाभाऊ हा मुख्यमंत्री आहे असं त्यांना वरवर जरी वाटत असलं तरी खाली सगळा गुंडांचा कारभार भरलेला आहे. चोर दरोडेखोर दिवसा लुटत आहेत, सगळा भोंगळ कारभार सुरू आहे आणि पाच दहा कोटीचा भ्रष्टाचार सध्या देशामध्ये चिल्लर झालेला आहे. अगदी तुम्ही जर एखाद्याला वरडून वरडून सांगितलं की अरे शंभर कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे, तरी सुद्धा लोक ऐकायला तयार नाहीत. म्हणजे आता जनतेने भ्रष्टाचाराला अधिकृत मान्यता दिलेली आहे. एकीकडे लक्षात ठेवा, एकीकडे खड्ड्यात पूल की पुलात खड्डे कळायला मार्ग नाही आणि याच मार्गाने याच रस्त्याने बहुजनांनाही जायचं आहे आणि ब्राह्मणांनाही जायचं आहे. देशात जो पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे, मानवतेचा ऱ्हास होत आहे, साधन संपत्तीचा ऱ्हास होत आहे, याचं नुकसान जेवढं बहुजनांना होणार आहे तेवढंच ब्राह्मणांना सुद्धा होणार आहे. लक्षात ठेवा, उद्या जर हे संविधान मोडीत निघालं, कारण संविधान विरोधी शक्ती सध्या सत्तेमध्ये आहेत. संविधान न मानणाऱ्या आर एस एसच्या हातामध्ये संपूर्ण देश आहे. संविधान न मानणाऱ्या भिडेची सध्या चलती आहे. आणि अशामध्ये लक्षात ठेवा, अशामध्ये जर उद्या संविधान जर नाही राहिलं तर गुंडांच्या टोळ्या तयार होतील. आजच सरकार पुरस्कृत गुंडांच्या टोळ्या तयार झालेल्या आहेत. आजच पोलीस सरकारचे हस्तक म्हणून काम करत आहेत. म्हणजे पोलिसांकडे न्याय भेटत नाही हे तुम्हाला वाटलं तर ब्राह्मण असणाऱ्या महाजनताईंना जाऊन विचारा. आज अगदी तुम्ही ज्ञानेश्वरीताई मुंडे तुम्ही पाहिले असतील, अशी अनेक प्रकरणं आहेत. तुम्हाला असं वाटत असेल म्हणजे लक्षात ठेवा, या कायद्याच्या चौकटीमध्ये ज्याच्याकडे साम दाम दंड भेद आहे मग तो कोणत्याही जातीतला असो त्याला न्याय भेटणार, आणि ज्याच्याकडे या गोष्टी नाहीत मग तो ब्राह्मण जरी असला तरी त्याला न्याय भेटणार नाही. अशी व्यवस्था सध्या या आर एस एसने या देशामध्ये निर्माण केलेली आहे. आणि याचा त्रास बहुजनांना का होणार नाही? कारण हजारो वर्षापासून बहुजन या त्रासातून आलेला आहे आणि त्याच्या अनेक पिढ्यांनी हा त्रास पाहिलेला आहे. त्या तुलनेमध्ये हा त्रास अगदी सौम्य आहे.
धर्मावर तर काँग्रेसचं सरकार असताना सुद्धा किंवा स्वातंत्र्याच्या अगोदर सुद्धा इंग्रजांचं सरकार असताना, त्याच्या अगोदर कोणतंही सरकार असताना धर्मावर तर ब्राह्मणांचा कब्जा होता, आजही आहे आणि उद्याही राहणार अशी परिस्थिती आहे. ज्या पद्धतीने जग झपाट्याने बदलत आहे, लक्षात ठेवा, ज्या पद्धतीने जग झपाट्याने बदलत आहे त्या पद्धतीने बहुजन सुद्धा झपाट्याने बदलत आहे. तुम्ही कितीही कायदा सुव्यवस्था मोडीत काढण्याचा प्रयत्न करा, काहीही करा, बहुजनांना तुम्ही रोखू शकणार नाहीत. आणि गुंडगिरीमध्ये बहुजन काही कमी नाहीत, लक्षात ठेवा. आणि त्यामुळे याचा सर्वात जास्त त्रास कोणाला आहे याचा ही सिस्टम निर्माण करणाऱ्यांनी विचार करावा, कारण या सिस्टमच्या मागं आर एस एस आहे आणि याचा सर्वात जास्त त्रास त्यांना होणार आहे. लक्षात ठेवा, मोहन भागवत सोलापूरमध्ये आले आणि सोलापूरमध्ये आल्यानंतर संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना पहाटे चार वाजल्यापासून, जे अगदी निशस्त्र आहेत, अगदी लोकशाहीला मानणारे आहेत, संविधानाला मानणारे आहेत आणि त्यातील अनेकांच्या डोक्यात मोहन भागवत येणार किंवा काही करायचं हा विषय सुद्धा नव्हता, तरी सुद्धा शंभर शंभर पोलीस त्यांच्या पाठीमागे लावले. म्हणजे किती भीती आहे. अरे देशामध्ये तुमची सत्ता आहे, राज्यामध्ये तुमची सत्ता आहे, जरी तरी सुद्धा तुमच्या मनामध्ये जर एवढी भीती जर असेल, जर तुम्ही विना पोलीस संरक्षणाचं जर हिंडू शकत नसाल तर तुमच्या सत्तेला काय करायचं आहे? म्हणजे तुम्ही तुमच्याकडे राज्यात, केंद्रात, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असताना सुद्धा जर तुम्हाला भीती असेल ना, तुमच्यासाठी पर्यावरण आहे, मोठमोठाली शहरं ही प्रदूषित झालेली आहेत, राहण्याच्या लायकीचे राहिलेले नाहीत, एवढं त्याचं प्रदूषण, एवढा श्वास बिघडलेला आहे. आणि जास्त ब्राह्मणांची संख्या या मोठ्या शहरामध्ये आहे आणि खेड्यामध्ये येऊन राहण्याची तुमची तयारी नाही, लक्षात ठेवा. म्हणजे ही शहरं प्रदूषित करणं, हे ही सगळं ही जी सिस्टम पूर्ण बिघडून ठेवायला लागलेला आहात, याचा सर्वाधिक त्रास कोणाला होणार आहे याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि मी जबाबदारीने बोलतोय, कारण बहुजन कोणालाही घाबरत नाही. सत्ता जरी तुमची असली तरी घाबरत नाही, अगदी मोहन भागवतला घाबरत नाहीत तर बाकी किंवा तुमच्या देवाभाऊला घाबरत नाहीत. त्यामुळे डोक्यामध्ये जे तुमच्या भ्रम भरलेला आहे की आम्ही मनुवाद पेरून, अंधश्रद्धा पेरून या देशाचं भलं करू, तर हा तुमचा सर्वात मोठा भ्रम असणार आहे. तो डाव तुमच्यावरच उलटत आहे, हे लक्षात ठेवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.